तिचं दुःख तिलेच माहीत, आपल्याला काय माहीत? अरे या लेकरा बाळाला मोठं करायसाठी बाई रानपण गारते मा बाप हो, पण दुसरा पती नाही करत. आणि माणसाची बायको मेली का माणूस दुसरी बायको करते आणि तिसरी करते, एवढा फरक आहे. ते बाई छातीवर गोटा ठेवते मोठा, आणि छातीवर गोटा ठेवून मुलाबाळाले लहान्याचं मोठा करते मा बाप हो. मोलमजुरी करतात काही काही बाया, काही काही बाया कंपनीत काम करतात, काही काही बाया कुठं नोकरी करतात आणि काही काही बाया भांडे घासाचं, धुण्या भांड्याचं काम करतात शहरामध्ये, ह्या लेकराले मोठं करायसाठी. पण ह्या बाईनं काय केलं, शकुंतला बाईनं पोराचं शिक्षण शिकवायचं आहे. 150-200 रुपये मजुरी गावात, हे 200 रुपये मजुरी करून पोट भरू का लेकराले शिकवू? नाही शिकवू शकणार. म्हणून बाईनं विचार केला, जर एखादी कला शिकली तर कलेमध्ये मला खूप पैसा मिळेल. म्हणून ते बाई एका तमाशामध्ये लावणीच्या फडामध्ये नाचकाम शिकली, पायाला घुंगरं बांधले आणि डान्स करायला शिकली ते बाई. आणि डान्स जेव्हा करायला लागली तेव्हा लोक दिवाने झाले, लोक दिवाने झाले आणि नोटाच्या गड्ड्याच्या गड्ड्या बाईच्या डोक्यावर टाकल्या. बाईले खूप पैसा मिळाला, खूप पैसा मिळाला. मिळाल्याच्या बाद पोराले इंजिनियर बनवलं. बाईचा पोरगा इंजिनियर झाला. पहा, त्या बाईच्या नाचण्याच्या कलेवर इंजिनियर झाला. आणि इंजिनियर झाल्याच्या बाद काही दिवसानं त्याला नोकरी बी लागते, नोकरी बी लागते. बाई म्हणते त्याला, ह्या धंदा जर मी केला नसता तर एवढा पैसा कमवला नसता आणि माझा पोरगा इंजिनियर झाला नसता. म्हणून तो पोरगा आपल्या आईकडे येतो. इंजिनियर झाल्याच्या बाद इंजिनियरची डिग्री घेऊन आपल्या आईला दाखवायला येतो. त्याची आई काय म्हणते बघा.
हा, हो. ऐका माझ्या वडिलांनो, ह्या पोवाड्याच्या माध्यमातून माझं नाव अमर आहे. माझी आई मला सांगायची की बेटा, तू लहान असताना तुझे वडील मरून गेले. माझी आईने काबाड कष्ट करून, रात्रंदिवस मेहनत करून, स्वतःच्या पायाला घुंगरू बांधून मला लहानाचा मोठं केलं. आईची इच्छा होती की नाही, माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे. माझ्या बी मनात जिद्द लागली, मी इंजिनियर झालो. आज मला डिग्री मिळाली आणि डिग्री घेऊन मी माझ्या घरी आलो. चला, मी माझ्या आईला खुशीची गोष्ट सांगतो, माझ्या आईला बोलवतो आणि माझ्या आईचा आशीर्वाद घेतो. आई, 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 आई ग आई, आई ग आई, म्हटलं माझे आई ग आई. अगं हे आई, मम्मी.
अमर, तू केव्हा आलास?
मम्मी.
अरे, किती वेळपासून वाट बघते तुझी, माझा अमर का नाही आला म्हणून.
आई, अगं मला तुझ्या आशीर्वादाची गरज आहे.
अरे हो, माझा सदैव पाठीशी.
कारण तू मला नेहमी म्हणायची, बेटा तू इंजिनियर हो. 4 वर्ष इंजिनियरचा कोर्स केला, केला की नाही? आई, आज मला डिग्री मिळाली.
तुला
मी पास झालो इंजिनिअरिंग.
डिग्री मिळाली?
हो मम्मी.
अरे, तुला माहित आहे, तू 10 वर्षाचा होतास तेव्हा तुझे बाबा मरून गेले. मी विधवा झाली. काय करावं काही सुचेना. मी माझा संसार कसा ठाकावा, मोठा विचार आलाय. मला तुला शिकवायचं होतं, पण 150 रुपये, 200 रुपये मजुरीने काय मी करणार होते? आधीच माझ्यात जराशी कला अवगत होती, पुन्हा मी शिकले. मी माझ्या पायात घुंगरू बांधले, मी तमाशा तिकडे तिकडे जाऊन नाचले आणि माझ्या कलेच्या पैशावर मी तुला शिकवलं.
हो, बरोबर.
एवढं मोठं केलं. नुसती डिग्रीच मिळवलेली आहेस. हे भाऊ, तू आता फॉर्म भर, तुला नोकरी लागायला पाहिजे आता.
ठीक आहे आई. आई, तू आता टेन्शन घ्यायचं नाही. अगं, पुष्कळ जागा निघल्या कंपन्यामध्ये, प्रायव्हेट कंपन्यामध्ये पुष्कळ जागा निघल्या, पेपरला आल्या. तर तुझी इच्छा असेल का तू जा आणि फॉर्म वगैरे भरून टाक, असं तुला म्हणायचं आहे ना?
होय.
ठीक आहे.
तुला माझं स्वप्न पूर्ण करायलाच हवं.
हो मम्मी.
ठीक आहे मग.
आई, आज तू जर माझ्यासाठी काबाड कष्ट केली नसतीस तर आज मी इंजिनियर झालो नसतो. म्हणून मला काय म्हणायचं आहे, ऐकशील का? सांगू का आई? आई माझी मायेचा सागर, दिला तूने जीवना आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तूने जीवना आधार. आई मायेचा सागर, दिला जीवनाधार. आई मायेचा सागर, दिला जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, दिला तुने जीवना आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तुने जीवना आधार.
आई मायेचा सागर, जीवन आधार. आई मायेचा सागर, जीवन आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तुने जीवन आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तुने जीवन आधार.
बोला.